खरजई ग्रामपंचायतीत अनागोंदी कारभार, ग्रामसेवक गैरहजर, गावात घाणीचे साम्राज्य. चाळीसगाव चाळीसगाव तालुक्यातील खरजई ग्रामपंचायत सध्या अनागोंदी कारभारामुळे चर्चेत आहे. ग्रामसेवक आणि इतर शासकीय कर्मचारी नेहमी गैरहजर असल्याने गावामध्ये स्वच्छतेची गंभीर समस्या निर्माण झाली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जागोजागी साचलेल्या कचऱ्यामुळे आणि तुडुंब भरलेल्या गटारींमुळे खरजईला अक्षरशः घाणीचे साम्राज्य आले आहे. गावामध्ये स्वच्छतेची दयनीय अवस्था. खरजई गावात सर्वत्र कचऱ्याचे ढिगारे आणि गटारींमधील दुर्गंधी पसरली आहे. गटारी तुडुंब भरून वाहत असल्याने पाणी रस्त्यांवर पसरले आहे, ज्यामुळे डास आणि इतर रोगराई पसरवणारे जीवजंतूंचा प्रादुर्भाव वाढला आहे. या अस्वच्छतेमुळे ग्रामस्थांना, विशेषतः लहान मुलांना विविध आजारांचा सामना करावा लागतो आहे. ग्रामसेवक आणि कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती. ग्रामपंचायतीच्या कामकाजाची जबाबदारी असलेले ग्रामसेवक आणि इतर शासकीय कर्मचारी सतत गैरहजर असतात, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. यामुळे गावातील मूलभूत सुविधांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाले आहे. घंटागाडी ही केवळ नावालाच गावात फिरते, असे ग्रामस्थ सांगतात. गेल्या अनेक दिवसांपासून ही घंटागाडी एका कोपऱ्यात उभी करून ठेवलेली असल्याने तिचा काहीही उपयोग होत नाही. शौचालयांची दुरवस्था आणि आरोग्याचा धोका. स्वच्छ भारत अभियानांतर्गत बांधलेली शौचालये ही खरजईमध्ये केवळ शोभेची वस्तू बनली आहेत. अनेक शौचालयांमध्ये पाण्याची सोय नसल्याने त्यांचा वापर होत नाही, ज्यामुळे उघड्यावर शौचास जाण्याचे प्रमाण पुन्हा वाढले आहे. या गलथान कारभाराचा थेट परिणाम गावातील नागरिकांच्या आरोग्यावर होत असून दूषित वातावरणामुळे मलेरिया, डेंग्यू, गॅस्ट्रो यांसारख्या साथीच्या आजारांचा धोका वाढला आहे. प्रशासनाने लक्ष घालण्याची मागणी. या गंभीर परिस्थितीवर जिल्हा आणि तालुका प्रशासनाने त्वरित लक्ष घालून कारवाई करावी, अशी मागणी खरजई ग्रामस्थ करत आहेत. ग्रामसेवक व इतर कर्मचाऱ्यांच्या अनियमित उपस्थितीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून गावातील स्वच्छतेची समस्या तातडीने मार्गी लावावी, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. या समस्या.